कोल्हापूर दक्षिणचे माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त नेर्ली इथं मोफत नेत्र तपासणी शिबिर आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचा परिसरातील अनेक नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी गोकुळचे संचालक प्रकाश पाटील, पाचगावचे सामाजिक कार्यकर्ते नारायण गाडगीळ, इस्पुर्लीचे गजानन पाटील, भिकाजी खबोले, संतोष पाटील, कणेरीचे अर्जुन इंगळे, अतुल पाटील, पृथ्वीराज पाटील, ओंकार वनकुरे आदी उपस्थित होते. हे सर्वजण आमदार सतेज पाटील आणि माजी आमदार ऋतुराज दादा यांचे समर्थक तसंच परिसरातील ग्रामस्थ होते. माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या कार्यक्रमात गरजूंना मोठा आधार मिळाला आहे.